हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर व्हिडिओची सुरुवात आपण हेल्थपासून करूया. वाढत्या वयामध्ये अगदी पस्तीस, चाळीस, पन्नास, साठ वयाच्या आपण ज्या गृहिणी आहेत, तर आपण जर असं शारीरिक रुटीन ठेवून जर बघा कामांचं नियोजन केलं आठवड्याभराचं, तर सगळी कामं सोपी होतात आणि आपण काही खाल्लं तरी आपलं वजन वाढत नाही, वजन मेंटेन राहतं आणि प्लस आपलं शरीर ॲक्टिव्ह राहतं बघा. तर व्यायामाची सवय तुम्ही लावून घ्या. मी व्यायामाची सवय लावली आहे, त्यामुळे मला रोज म्हणजे एक पंधरा वीस मिनटं तरी मी स्वतःसाठी काढतेच. आणि असतो आपल्याला वेळ, आपण फक्त बोलत असतो की वेळ नाही वेळ नाही, तर एखादं काम बाजूला ठेवून आपण स्वतःसाठी पंधरा ते वीस मिनटं अर्धा तास काढू शकतो असं मला वाटतं दिवसभरामध्ये. मग तुम्ही बघा, व्यायामाची सवय तर सकाळची खूप बेस्ट असते. फ्रेश वातावरणामध्ये सकाळी सकाळी तुम्ही आठच्या आतमध्ये योगा किंवा प्राणायाम, मेडिटेशन केलं ना तर खूप फ्रेश वाटतं, दिवसभर थकवा जाणवत नाही. आता हेच बघा ना की ज्या पस्तीस चाळीस प्लस ज्या लेडीज आहेत त्या वर्किंग वुमन्स आहेत आणि त्या बाहेर पडतात आहेत, तर आठ तास ड्युटी करतात, तर त्या कितीही पस्तीस चाळीस अगदी पन्नास साठ वयाच्या महिलासुद्धा खूप स्वतःला छान मेंटेन ठेवतात, शिवाय फिटनेस ठेवतात त्यांचा, छान स्वतःला छान पॅम्पर करतात. ते असं त्यांचं एक शेड्यूल टाईमटेबल बनवतात. कितीही म्हणजे त्यांना अगदी सुना नातवंड आले तरी त्या महिला खूप छान राहतात. का तर त्यांना फिटनेसचं क्रेज निर्माण झालेलं असतं, त्यांना बाहेर पडायचं असतं, त्यांना स्वतःला मेंटेन ठेवायचं असतं आणि त्यांनी त्यांची मानसिकता, त्यांना त्यांनी स्वतःला तशी सवयच लावलेली असते की स्वतःसाठी वेळ काढूनसुद्धा आपण म्हणजे घरासाठी काहीतरी त्या करत असतात, कुटुंबासाठी, परंतु ते स्वतःला मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करतात. का तर ती सवय लावली आहे त्यांनी. तुम्ही पण जर Housewife गृहिणी आहात माझ्यासारख्या, तर तुम्ही पण स्वतःला सवय लावा. कधीच स्वतःला कमी समजायचं नाही, असं समजायचं की आपली पण आठ तास ड्युटी आहे. जरी तुम्ही घरात असेल तर तुम काही लेडीज अशा असतात की त्यांना वाटतं आम्हाला कोण बघणार आहे, काय घरात तर धुणं भांडीच करायचेत, मग ते दिवसभर आहे त्या अवतारामध्ये राहतात. परंतु असं करू नका. याने काय होतं की स्वतःला पण छान वाटत नाही आणि याने वजन वाढतं, डोक्यात नको ते विचार येतात आणि त्याचबरोबर काय होतं की पॉझिटिव्ह वातावरण घरामध्ये राहत नाही आणि आपणसुद्धा निगेटिव्ह विचारच करायला लागतो, कारण आपली मानसिकता तशी झालेली असते. त्यामुळे तुम्ही जरी गृहिणी असाल तर तुम्ही स्वतःला छान पॅम्पर करा, एक आठवड्याभराचं कामांचं नियोजन करा आणि घरामध्ये पटपट कामं उरकूनसुद्धा तुम्ही छान ड्रेसिंग करून स्वतःला छान तयार करू शकता आणि तसेच स्वतःसाठी वेळ काढून तुम्ही व्यायाम करत चला. आपण बघा एखाद्या गोष्टीची जर सवय लावली ना, ज्या गोष्टीशी आपण खूप सवय लावली आणि तिच्याशी खूप ॲडिक्टेड झालो तर ती गोष्ट केल्याबिगर आपण राहत नाही. मग ती कुठलीही गोष्ट असू द्या, व्यायाम असू द्या किंवा डान्स किंवा तुम्हाला काही छान रील्स वगैरे बनवायचे असेल, व्हिडिओ शूट करायचे असेल किंवा काही एक्स वाय झेड, तुम्ही कुठल्याही गोष्टीची सवय लावा, ती गोष्ट केल्याबिगर आपण राहत नाही बघा. मग ह्या चांगल्या गोष्टींची आपण सवय लावून घेतली तर तर मग आपण का नाही मेंटेन राहणार? आपलं वजन मेंटेन राहील, वजन वाढणार नाही आणि आपण सतत आनंदी फ्रेश दिसू बघा. आणि घरामध्ये एक छान पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं. जर घरातली लक्ष्मी, करती स्त्री किंवा कर्ता पुरुष जर आनंदी असेल तर त्या घरामध्येच पॉझिटिव्ह वातावरण राहतं आणि सगळे आनंदी राहून अगदी फ्रेश राहतात आणि त्या घराला एक घरपण येतं. त्यामुळे आपण स्वतःशीच ठरवायचं की आपण कसं राहायचं, आपण का कमी स्वा समजायचं स्वतःला. जरी तुम्ही गृहिणी आहात तर गृहिणी जरी तुम्ही आठ तास नाही, तुम्ही म्हणजे जेवढे रात्रीचे काही तुम्ही आराम कराल, झोपाल तेवढंच, पण आपण Housewife जर असेल तर घरामध्ये भरपूर सारी कामं असतात, मग त्याच कामांचं आपण नियोजन करायला हवं. आता बघा, जर तुम्ही सकाळी जर तुम्हाला टिफिन असेल बनवायला किंवा मुलं छोटी असेल, आवरायचं असेल, तर तुम्ही त्यांचं पटपट जी गोष्ट महत्त्वाची आहे, इम्पॉर्टंट आहे, ती गोष्ट तुम्ही पटकन सकाळीच लवकर करा. म्हणजे आता टिफिन बनवायचं असेल तर तुम्ही टिफिन वगैरे बनवून घ्या, सगळं आवरून घ्या आणि मग स्वतःसाठी तुम्ही जर वेळ काही मिळाला तर त्या वेळामध्ये तुम्ही व्यायाम करू शकता. म्हणजे असं नाही आहे आता ज्यांना आता सकाळची वेळ बेस्टच आहे व्यायाम करण्यासाठी, पण जर तुम्ही दुपारच्या वेळामध्ये जर टाईम नसेल मिळत तर दुपारच्या वेळातसुद्धा तुम्ही बघा, काही काही लेडीज घरातलं पटपट उरकून दुपारचं झोपतात, तर दुपारची झोप तुम्ही स्किप करा आणि त्या बदल्यामध्ये तुम्ही थोडाफार व्यायाम करा. म्हणजे आपणच आपल्या घरातलं कामांचं नियोजन करून टाईमटेबल बनवायचं आहे आणि जिथं गरज आहे तिथे तुम्ही ती कामं स्वतः करा. आता आपण बघतो की काही काही लेडीज बघा म्हणजे मेड लावतात किंवा मेड असते त्यांच्याकडे आणि असं की बाबा हा आम्हाला लवकर उठायला लागतं, कामं आवरतो आम्ही, पण ठीक आहे, जर तुम्हाला काही शारीरिक आजार वगैरे असेल तर तुम्ही मेड वगैरे लावू शकता, परंतु जिथं गरज आहे तिथे आपण स्वतः ती कामं केली तर आपण मेंटेन राहतो, शरीराची हालचाल होते आणि शरीर ॲक्टिव्ह राहतं. मग तुम आणि तुमचं आत्ताचं जे वय आहे ना त्याच्यापेक्षा तुम्ही चार ते पाच वर्षांनी कमी दिसायला लागतं, तुमचं वय देखील कळून येत नाही. आणि तुम्ही सतत कामात कशात ना कशात बिझी व्यस्त राहिले ना तर बघा खूप चेहऱ्यावर आनंद, प्रसन्न चेहरा राहतो आपला आणि अगदी फ्रेश दिसतो. तर जरी तुम्ही बघा काही काही लेडीज आपण बघतो वजन कमी करतात, परंतु त्यांचा चेहरा सुकलेला, अगदी आजारातून उठल्यासारखे दिसतात आणि ती बॉडी बारीक झालेली असते त्यांची. आणि मग त्यांना आपल्याला अगोदर त्यांना बघायची सवय असते आणि ते बारीक झाल्यानंतर असं वाटतं की अरे तिला खूप काहीतरी आजारच झालेला आहे काय, किंवा काहीतरी शारीरिक तिला प्रॉब्लेम आहे, त्यामुळेच तिचा चेहरा असा सुकलेला निस्तेज दिसतो. त्यामुळे वजन कमी करतानासुद्धा नॅचरल पद्धतीनेच वजन कमी करा. घरातील तुम्ही बघा आहार बनवलेलाच तुम्ही घ्या, शक्यतो फास्ट फूड वगैरे अवॉइड करा आणि जास्त करून तुम्ही सॅलड, पाणी भरपूर प्या, फ्रेश राहा, आवडत्या गोष्टी करा, मग तुमचा चेहरा खूप फ्रेश आणि अगदी ग्लो करायला लागतो. तर आपण बघा गृहिणींनी असं कामाचं नियोजन करायचं की सकाळी लवकर उठून जर तुम्हाला टिफिन वगैरे असेल तर टिफिन वगैरे बनवून घ्या. तुम्ही जी कामं महत्त्वाची आहे ती पटपट करून घ्या आणि दुपारच्या वेळामध्ये तुम्ही अशी ही कामं स्वतः हाताने करू शकता. आता बघा मी सकाळी उठली, व्यायाम केला, सरांचा टिफिन वगैरे बनवून दिला, मुलांचा आवरून ते स्कूलला गेले. आणि कामांचा लोड घेऊ नका. काही काही Housewife असतात ना, त्यांना असं वाटतं की पटपट कामं उरकून दुपारची झोप घ्यावी, पण आपल्याला असं वाटतं की कुठे जायचं आहे, कोण आहे आपल्याला हे करायला, विचारायला. आपल्याला कामं म्हणजे जी घरातली आपली कामं आहेत ती आपल्यालाच करायची आहे स्वतःला. जर तुम्ही माझ्यासारखे एकटे असाल, कोणाची जर तुम्हाला हेल्प नसेल तर आपल्यालाच करायची असतात ती कामं. मग थोडा थोडा रेस्ट घेऊन म्हणजे थांबून थांबून करा तुम्ही. आता समजा तुम्ही सगळं आवरून झालं आहे, मग एक पाच दहा मिनटं स्वतःसाठी तुम्ही वेळ वेळ काढा, स्वतःला छान पॅम्पर करा. बघा आठवड्यातून तुम्ही घरगुती फेस पॅक एखादा लावा. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. तसेच तुम्ही बघा स्लीवलेस वगैरे घालत असाल तर तुम्ही अंडरआर्म्स करा. चेहऱ्यावरचा बघा तुम्ही म्हणजे हेअर आपले छोटे छोटे येतात चेहऱ्यावर, फेसवर, ते सुद्धा तुम्ही बघा मी तुम्हाला घरगुती असं व्हॅक्स दाखवलेला आहे मागच्या व्हिडिओमध्ये, त्याचा व्हिडिओ मी चॅनलवर सुद्धा अपलोड केलेला आहे. घरगुतीसुद्धा तुम्ही फेस वॅक्स करू शकता, अंडरआर्म्स करा, स्लीवलेस घालत असाल तर स्वतःला छान पॅम्पर करा. आठवडा आठवड्यातून एकदा छान एखादा फेस पॅक लावा. तुम्ही जर केस तुमचे बघा पांढरे वगैरे आता वाढत्या वयामध्ये होतात तर तुम्ही छान हेअर कलर किंवा हेअर पॅक म्हणा किंवा मेहंदी लावा एखादी चांगली, त्या त्याने छान केसांची ग्रोथ होते, केस छान होतात, सिल्की शायनी होतात. मी तुम्हाला हर्ब हर्बल हा घरगुती शॅम्पूसुद्धा दाखवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तो शॅम्पू लावल्याने केसांमधील सगळा डॅन्ड्रफ निघून जातो, केस सिल्की शायनी होतात आणि विशेष म्हणजे दाट व्हायला लागतात. तर आता बघा मी सगळं आज स्व स्वतः कोपरे ना कोपरे मी पुसून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर ह्या ट्रॉल्या सगळ्या मी बाहेर काढल्यात आणि ह्या मुवेबल आहेत, मी तुम्हाला दाखवलेलं आहे मागे. तर ह्या मुवेबल आहेत त्या काढूनसुद्धा मी आतला सगळा कचरा काढून घेते आणि फरशी पुसताना असं आठवड्यातून एक ते दोन वेळा मी असं फडक्याने पुसते, म्हणजे शरीराची हालचाल पण होते, कोपरे ना कोपरे पुसून निघतात आणि घरामध्ये प्रसन्न वातावरण राहतं. आणि आपण म्हणतो ना हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे, तर त्या घरामध्ये कधीच कसली कमी पडत नाही आणि लक्ष्मी नेहमी सुवास करते. तर मी तुम्हाला भरपूर वेळा सांगितलेलं आहे की आपल्या गृहिणींनी आपण असं रुटीन ठेवलं, शारीरिक रुटीन, कामांचं नियोजन केलं तर आपण मेंटेन राहतो, वजन आपलं वाढत नाही. तर मी तुम्हाला खरं सांगते की माझं वजन बिलकुल वाढत नाही, परंतु मला अजून दोन किलो कमी करायचं आहे, पण ते काही कमी होत नाही आहे, कारण प्रत्येकाची शरीराची जडणघडण ही वेगवेगळी असते. त्यामुळे मी रोज माझा नित्य व्यायाम असतोच असतो आणि मी आता म्हणजे ती सवय पण स्वतःला केलेली आहे व्यायामाची. सकाळी नाही वेळ मिळाला तर मी संध्याकाळी का होईना टी व्ही बघता बघता मी करत असते व्यायाम. म्हणजे आपणच आपलं शेड्यूल तयार करायचं, आपण आपल्या कामावर फोकस करायचा, आपल्या कामामध्येच आपण व्यस्त राहिलो तर आपलं माइंड फ्रेश राहतं. आता मी तुम्हाला सांगते बघा, घरातले आपण एखादी म्हणजे वस्तू साफ केली किंवा एखादं छान रूम आवरली, काही ना काहीतरी केलं ना आपण एक्स्ट्राचं काम, तर आपलं मन किती सुखावतं बघा आणि खूप छान फ्रेश वाटतं. त्यामुळे असंच आहे, आपण बघा स्वतःला असं छान तयार केलं. आता तुम्ही सगळी कामं आवरली, आता जर तुम्हाला गाऊनची सवय असेल, मी मागचा व्हिडिओ पण तुम्हाला सांगितलेला आहे मागच्या व्हिडिओमध्ये, आपण बघा कंटिन्यू गाऊन घातला तर आपलं वजन वाढतं आणि आपल्याला कळत देखील नाही. आणि अचानक आपल्याला जर साडी वगैरे वेअर करायची म्हटलं तर मग आपली तब्येत सुधारलेली असते, थोडीशी वाढलेली असते आणि मग उसवा उसवी करायला लागतं, कुर्तीज म्हणा किंवा ब्लाऊज म्हणा. त्यामुळे मग आपण असं वेगवेगळं ड्रेसिंग करू शकतो. जर सकाळी तुम्हाला गाऊनची सवय सवय असेल तर गाऊनमध्ये तुम्ही पटपट कामं उरकू शकता आणि त्यानंतर एखादं छान ड्रेसिंग करा, वेअर करा, एखादं कुर्तीज किंवा तुम्ही छान फॅन्सी ड्रेस घालून दिवसभरामध्ये छान तुम्ही पुन्हा मग पाण्यातली कामं एकदा पटपट उरकून घेतली ना की तुम्ही मग घरातली कामं उरकून असं छान राहू शकता. म्हणजे अचानक जरी कोणी गेस्ट आलं, बाहेरची व्यक्ती आली तर आपल्याला असं ऑफर्ड गिल्ट वाटत नाही की अरे हां आपण गाऊनमध्येच होतो आणि आपला असा अवतार होता. बऱ्याच जणींना काही काही वेळेला बघा अशा गाऊनमध्ये असतात आणि अचानक कोणी आलं तर मग त्यांना गिल्ट होतं. त्यामुळे असं हो कधी वाटणार नाही तुम्हाला. आता बघा इथे मी आम्ही गाईचंच दूध घेत असतो मुलांसाठी आणि मुलं गाईच्याच दुधाची मुलांना सवय आहे, तर गाईच्या दुधाने इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग होते आणि पचायलाही हलकं असतं. गा म्हशीचं दूध हे खूप जड असतं, म्हणजे डायजेस्ट व्हायला वेळ लागतो आणि त्याच्यात फॅट्स खूप असतात, त्यामुळे तुम्ही गाईचंच दूध शक्यतो वापरत चला. आणि मी दह्याचे डबे हे मिक्सरला बघा थंड पाणी घालून फिरवलं होतं, खूप छान लोणी तयार झालेलं आहे. सगळं असं वरती गोळा झालं होतं आणि मग मी ते काढून घेतलं एका टोपामध्ये आणि त्यातलं पाणी पूर्ण निथळून काढायचं. पूर्ण निथळून काढल्यानंतर अगदी दहा ते पंधरा मिनिटामध्ये तूप तयार होतं. आता हे जवळपास बघा अर्धा किलो तूप पडणार आहे, कारण तीन डबे मी साठवत असते विरजण घालून आणि एका आठवड्याभरामध्ये. तर आता बघा आणि फ्रेश फ्रेश असं तूप बनवते. तर बघा दहा ते पंधरा मिनिटामध्ये तूप तयार होतं आणि जास्त जर त्याच्यामध्ये पाणी असलं ना तर मग वेळ लागतो तूप काढायला. तर आता इथे गाईचं दूध असल्यामुळे खूप छान पिवळसर कलर आलेला आहे आणि अगदी रवाळ साजूक तूप तयार होतं बघा घरच्या घरी. तर मी जरी कधी पावभाजी वगैरे बनवली ना तर कधीच मी बटरचा यूज करत नाही, मी साजूक तूपच लावून पाव अशी तव्यावर छान खरपूस गरम करत असते. म्हणजे असं हेल्दी आपण घरामध्ये बनवलेलंच मुलांना द्या, तुम्ही पण असा आहार घ्या, कधीच तुमचं वजन वाढणार नाही आणि तुम्ही सतत सतत असे मेंटेन राहाल, फ्रेश राहाल बघा. तर आता इथे तूप कढवता कढवता मी किचन आवरून घेतलं, भांडी पण क्लीन करून घेतली आणि एवढं तूप पडलेलं बघा, जवळपास हे अर्धा किलो तूप आहे. आता याचे तुम्ही कॉस्ट म्हणाल तर बघा सहाशे सातशे रुपये, सहाशे सातशे रुपये तर समथिंग काहीतरी असेल अर्धा किलोचे. तर हे रवाळ साजूक तूप आणि शिवाय फ्रेश आहे. आपण घरगुती बनवल्यावर कधी पण आपल्याला ते फ्रेश फ्रेश खायला मिळतं ना, तेच खूप आहे. तर आता बघा मी तूप करून घेतलं, त्यानंतर फरशा वगैरे सगळं क्लीन करून आवरून घेतलं आणि असं माझं किचन मी सकाळी मुलं गेल्यानंतर हे सगळं स्वच्छ असं आवरून ठेवते. म्हणजे झुरळं, पाली वगैरे माशा काही होत नाही. आणि आता पावसाळ्याच्या दिवसांमध्ये बघा चिलटं वगैरे येतात, त्यामुळे नेहमी असं वॉश बेसिंग पुन्हा असं डस्टबिन वगैरे नेहमी स्वच्छ ठेवत चला, म्हणजे घरामध्ये चिलटं माशा वगैरे होणार नाही आणि कुबट उबट वास वगैरे येत नाही. त्यामुळे फ्रेश वाटतं वातावरणसुद्धा. आता पावसाळी वातावरण म्हटलं की खूप असं ढगाळ वातावरण असलं की आपल्याला बघा असं खूप नैराश्य येतं, करमत नाही, असं बोरिंग वातावरण वाटतं काही काही वेळेला. मग आपण असं घरामध्ये वातावरण ठेवलं तर स्वतःच आपण फ्रेश राहू आणि घर पण फ्रेश, आनंदी, प्रसन्न राहतं. तर आता बघा इथे मी आवरून घेतलं सगळं आणि सकाळी मी हे केलं होतं, भाजी पोळी खाल्ली होती. आता दुपारच्या वेळात इथे सर फ्रूट वगैरे आणून ठेवतात, तर आता मुलं पण खातात आणि नेहमी म्हणतात की खात जा खात जा, म्हणून मी इथे आता पेयर आणलं होतं, तर ते मी एक पेयर खाल्लं आणि त्यानंतर एवढी दोन दिवसाचे कपडे इथे मशीनवर साठवलेले असतात, कारण आता पावसाळी वातावरणामध्ये खूप थंड कपडे पडतात आणि असं वाटतं की ओलसर आहे की काय, परंतु ती सुकलेली असतात, परंतु थंड पडलेली असतात, म्हणून मी इथे मशीनवर टाकलेली असते आणि कपडे. तर मग ती मी आता हे अशा दोन दिवसांनी मग असं पूर्ण सुकल्यानंतर घडी घालून मग मी ज्याच्या त्याच्या ड्रॉवरमध्ये ते ठेवत असते. मग आपल्या गृहिणींना अशी भरपूर सारी कामं असतात बघा. तर असं मी आठवड्याभराचं नियोजन करत असते कामांचं, की आता म्हणजे आज किचन क्लीन करायचं, उद्या हॉल क्लीन करायचा, असं आठवड्याभरामध्येच ठरवून घेते. आणि जिथल्या तिथे आपण स्वच्छ केलं ना तर जास्तीचं घर पण म्हणजे असं खराब होत नाही, धूळ वगैरे जाळ्या वगैरे लागत नाही. आणि आपण सणसुदी आली किंवा अचानक गेस्ट आले तरी घर नेहमी स्वच्छ राहतं आपलं आणि पसारा कधीच होत नाही. मग असं ही दुपारच्या वेळात माझी कामं असतात आणि मी असं आठवडेभराचं नियोजन करते. म्हणजे आता खूप मला बघा सकाळी उठलं ना की खूप गडबड होते डबा करायला, मग मी लसूण वगैरे भाज्या क्लीन करून ठेवायच्या किंवा मग एक दोन तीन दिवसांचं असं वाटण करून ठेवते किंवा मग हे आता तूप वगैरे करून ठेवलं तर हे असं पंधरा वीस दिवस मला तूप जातं. मग असं डाळ भात वगैरे किंवा मुलांना असं मग शिरा वगैरे करून देते साजूक तुपातला. मग असं हे आठवड्याभराचं माझं कामांचं नियोजन असतं. किचन ट्रॉल्या पुसायच्या, स्वच्छ आवरायचं. आठवड्यातून एकदा मी सगळी क कानाना कोपरे मी हाताने पुसून घेते. आता बघा इथे तीन साडेतीन वाजले, सर कॉलेजवरून आलेले आहेत, तर ते दुपारचेच येतात, सकाळी लवकर जातात, त्यांचं कॉलेज दुपारी सुटतं, त्यामुळे कामं उरकली की मग ते तीन साडेतीन चारपर्यंत येतात.
आणि त्यानंतर बघा इथे माझी तोपर्यंत कामच चाललेले आहे आणि मग थोडंसं त्यांच्याशी मग गप्पा गोष्टी वगैरे डिस्कस करायचं काही ना काही. मग एकत्र असं आम्ही गप्पा वगैरे मारतो, काही डिस्कस करतो आणि छान वाटतं एकमेकांशी बोलल्याने, मन मोकळी केल्याने. हक्काच्या माणसाबरोबर आपण कधीही असं मन मोकळ्याने राहिलो ना की आपण नेहमी फ्रेश राहतो आणि आनंदी राहतो बघा. तर आता त्यांच्याशी थोड्या वेळ गप्पा वगैरे मारल्या तर चार साडेचार झाले तरी ते मला बोलतात की तुझी सारखी काही ना काही कामं चालूच असतात. म्हटलं हो ना, कामं काही संपता संपतच नाही, सारखी काही ना काही कामं निघतात. तर आता विचार केला की सगळं आवरून झालं आहे, मग आता थोडं दोन तीन दिवसांचं वाटण काढून ठेवावं. मग त्या त्यासाठी लसूण वगैरे सोलायचा, कांदा खोबरं घालून मी वाटण करून ठेवते. आणि बिना पाण्याचं वाटलं ना की ते खूप म्हणजे एक आठवडाभर म्हटलं तरी टिकतं आणि खूप छान चव पण लागते भाज्यांना. तर तर आहे ना त्याच्यामध्ये थोडासा खडा मसाला मी ॲड करते आणि खोबरं वगैरे अगदी नॉर्मल गॅसवर छान खरपूस भाजून घ्यायचं, तेल टाकून, कांदा पण, कोथिंबीरसुद्धा भाजून घ्यायची कांद्यामध्ये. काय होतं त्याच्यामध्ये ओलसरपणा, कच्चेपणा राहत नाही आणि मसालाही खराब होत नाही. तुम्ही हवं तर बघा एकदा दोन तीन दिवसांचा असा वाटून बघा. तसं मी फ्रेश फ्रेशच वाटत असते, परंतु काही वेळेला काय होतं संध्याकाळच्या मोस्टली आमच्या रस्सा भाजी असतात आणि त्या एकदम आम्ही चौघांसाठी उगाच म्हणजे अशी थोडीशीच भाजी बनवतो, त्यामुळे मग ती संपत पण नाही. त्यामुळे थोडीच भाजी बनवली की तिला वाटण मग प्रॉपर सगळं काढावं लागतं, कांदा, खोबरं, लसूण, आलं वगैरे, कोथिंबीर. मग त्यासाठी मी इथे दोन तीन दिवसांचं असं वाटलं ना की हवाबंद डब्यात छान फ्रीजमध्ये फ्रेश राहतं आणि त्याचबरोबर संध्याकाळची रस्सा भाजी करायचं म्हटलं तर वेळ पण वाचतो आणि पटकन आपल्याला अचानक भाजी करायचं म्हटलं तर पटकन मसाला घेऊन आपण भाजी फोडणीला टाकू शकतो. त्यामुळे हे असं मी नियोजन करून ठेवते. मग लसूण थोडासा सोलून ठेवायचा, म्हणजे हिरव्या पालेभाज्यांना असा लसूण कापून टाकला ना तेलामध्ये की छान चव येते. मग जास्त पण सोलून नाही ठेवायचा, कारण फ्रीजमध्ये शक्यतो जास्त तुम्ही ठेवूच नका की शिळं अन्नसुद्धा जास्त म्हणजे आज रात्रीचं राहिलं उद्या सकाळी तुम्ही गरम करून खाऊ शकता, पण अगदी दोन दोन तीन तीन दिवस ठेवू नका. त्याचबरोबर भाज्यासुद्धा तुम्ही बघा आता गवार वगैरे आपण जास्त दिवस जर निवडून ठेवली तर ती काळी पडते, त्यामुळे उद्या करायची असेल तर आदल्या रात्रीच तुम्ही निवडून वगैरे भाज्या क्लीन करून ठेवत चला. म्हणजे असं हे सुद्धा आपण कामांचं नियोजन, कुठल्या वेळेला कुठली कामं करायची हे सुद्धा आपल्या गृहिणींना माहिती असणं गरजेचं आहे. आता तुम्हाला माहीतच असेल, परंतु काही गृहिणी अशा असतात की बघा खूप काही असं काही ना काही त्यांचा फ्रीज उघडला ना की खूप असा घमकन वास येतो आणि उग्रवास. मग तुम्ही त्याच्यामध्ये काही ना काही असं भरत असतो आपण की कांदा वगैरे काप काही काही सोलून ठेवतात, मग त्याचा वास येतो किंवा शिळं अन्न असतं, भरपूर सारं काही ना काही असे फ्रीज खूप त्यांचे की काही ठेवायला जागा नसते. तर असं नका करू तुम्ही. फ्रीज पण असं व्यवस्थित तुम्ही डीप क्लिनिंग करत चला. फ्रीजमध्ये जास्त दिवसाचं तुम्ही शिळं अन्न ठेवू नका आणि खाऊ पण नका. तसेच तुम्ही बघा फ्रेश फ्रेश असं बनवा आणि जरी काही पालेभाज्या क्लीन केल्या तर तुम्ही असं डब्यामध्ये किंवा एखाद्या पेपरमध्ये, न्यूजपेपरमध्ये, कॉटनच्या फडक्यामध्ये तुम्ही असं ठेवत चला, छान फ्रेश राहतात. म्हणजे ह्या गोष्टींची आपण स्वतःला सवय लावणं खूप गरजेचं आहे. तसं बघायला गेलं तर मी व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या तुम्हाला सवय, वीस पंचवीस सवयी सांगितलेल्या आहेत. तर त्या तुम्ही जर स्वतःला लावल्या ना तर तुम्ही बघा तुमचं म्हणजे आयुष्यच असं आनंदी आनंद होऊन जाईल आयुष्यामध्ये, तुमचं आयुष्यच बदलून जाईल. आणि कधीच कोणाकडे लक्ष देऊ नका, स्वतःवर लक्ष, स्वतःवर फोकस करा, स्वतःच्या कामावर लक्ष द्या. आता बघा इथे मी खडा मसाला आणला होता, तर असा मी खडा मसाला अगदी आईकडे गेली ना तर छान असा मी दुकानातून किंवा बघा असं ते लोकं बाजारामध्ये, आठवडे बाजारामध्ये फ्रेश फ्रेश आणतात, तर त्यांच्याकडनं असा मी घेतला होता एकदम पाव किलो, दुकानात शॉपमध्ये जाऊन घेतला मी. तर असं मी वर्षभरासाठी असं लागणारं हळद पावडर, मसाला, मिरची असं मी करून ठेवत असते. त्यामुळे मग वर्षभर मला अगदी सहज पुरून जातो. त्यामुळे मी खडा मसाला आणलेला तो आता मी बरणीमध्ये वगैरे भरून ठेवला, त्यातलाच थोडा काढून घेतला. मुलांची फरमाईश आहे आज चिकन बनव आणि जिरा राईस बनव, तर मी अगदी साधी सोपी पद्धत बघा, फोडणीला तेलामध्ये मी तमालपत्र, थोडा खडा मसाला टाकला, लवंग मिरी वगैरे, कोथिंबीर बारीक कट करून टाकली आणि तांदूळ स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये परतून घ्यायचे आणि लागतनुसार पाणी घालायचं. दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये छान जिरा राईस तयार होतो. तर आता मी जिरा राईस बनवून घेते. म्हणजे ही सगळी कामं आवरता आवरता बघा मला इथे साडेसहा ते पावणे सात झालेले आहेत. जेवण मी लवकरच बनवते. म्हणजे आता मी चहा वगैरे झाला ना की साडेपाच सहा वाजता की लगेच कुकर लावून घेते आणि कुकर झाला ना की मग भाजी वगैरे बनवते आणि साडेआठपर्यंत आम्ही लगेच जेवायला घेतो. म्हणजे ही एक संध्याकाळची लवकर जेवायची सवय लावा. काय होतं की लवकर जर तुम्ही जेवण केलं तर खाल्लेलं अन्न डायजेस्ट होतं आणि झोप आणि जेवण यामध्ये तीन तासाचं तरी अंतर पाहिजे, कमीत कमी अडीच ते तीन तासाचं अंतर पाहिजे. तुम्ही लवकर जे जेवढं जेवण कराल तेवढं ते डायजेस्ट होतं आणि तुमचं वजन कमी होतं. खूपच शरीरामध्ये फॅट्स वाढलेले आहे, खूप वजन वाढलेलं आहे, तर तुम्ही असं कामांचं नियोजन करून तुम्ही जर असा आहार घेतला, शारीरिक रुटीन ठेवलं तर तुम्ही सतत मेंटेन राहाल, कायम फ्रेश आनंदी राहाल, घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण राहील, कधीच तुम्हाला बघा थकवा जाणवणार नाही, नैराश्य येणार नाही आणि नेहमी तुम्ही कायम फ्रेश राहाल. तुमचा आत्ताच्या वयापेक्षा तुम्ही चार ते पाच वर्षांनी कमी दिसायला लागाल. बघा हा माझा स्वतःचा स्व अनुभव आहे, त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि आता सगळी कामं आवरून झाल्यानंतर माझे दिवसभरात दोन ते तीन ड्रेस बदलून होतात. सकाळी वर्कआउट करताना मी टी शर्ट आणि पॅन्ट वेअर करते, त्यानंतर सगळे कामं आवरताना मी गाऊनमध्ये पण असते आणि दुपारी सगळी कामं आवरल्यानंतर मी ड्रेस किंवा साडी पण वेअर करते. कधी कधी वाटलं ना, मन केलं तर रील्स पण बनवते छान, कधी एखादी छान रेसिपी बनवते.
आणि परंतु मी दुपारच्या वेळात असं मग कुर्ती वगैरे वेअर करते, छान वाटतं मला. आणि आठवड्यातून मी एखादा छान फेस पॅक लावते चेहऱ्याला, की जेणेकरून वाढत्या वयामध्ये लूज लटकती स्किन होते बघा आपली, ती टाईट होण्यास मदत होते, चेहऱ्यावर ग्लो राहतो आणि थोडंसं मैत्रिणींमध्ये गेलं ना तरी फ्रेश वातावरण राहतं, फ्रेश राहतो आपण. त्यामुळे तुम्ही असं कामांचं नियोजन करा, खरंच खूप छान वाटेल. तर आता बघा, हा मी बिना पाण्याचा मसाला वाटलेला आहे, तो असा डब्यामध्ये मी ठेवते, पाहिजे तेव्हा मी थोडासा काढून घ्यायचा आणि फोडणी द्यायची भाजीला, आणि जास्त नाही. आता हा त्यातलाच थोडासा मी काढून घेतला आहे, म्हणजे आता जे चिकन बनवणार आहे त्याला मी यूज करणार. आणि दोन भाज्यांसाठी तीन दोन ते तीन भाज्या होतील असा मी काढून ठेवला आहे डब्यामध्ये, बिना पाण्याचा वाटला त्यामुळे तो खराब होणार नाही. तर आता बघा, आणि काही मसाला मी इथे चिकनला वापरणार आहे. तर आता इथे चिकन सरांनी आणलं होतं येताना, ते स्वच्छ मी धुतलं. काही वेळेला वेळ असला तर मॅरिनेट करायला ठेवते, त्यामध्ये आलं लसूण पेस्ट, दही, हळद वगैरे, धना पावडर टाकून मी फ्रीजमध्ये एक पंधरा वीस मिनटं मॅरिनेट करायला ठेवते. परंतु आज मला घाईच होती कामांची, त्यामुळे मी साध्या पद्धतीनेच करते. तर मी स्वच्छ चार ते पाच पाण्याने नळाखाली धुतलं, त्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल, हळद पावडर, धना पावडर आणि मीठ टाकायचं, ते मिक्स करायचं आणि अगदी टोपामध्ये झाकणात पाणी ठेवून मी शिजवते गावच्यासारखं. बघा चुलीवर आपण गावाला कसं शिजवतो तसं मी शिजवते, त्याने चव खूप छान लागते. जेव्हा तुम्ही कुकरला लावता ना तर त्याची चव थोडी वेगळीच लागते बघा, आणि ते खूप शिजलं जातं. तर मग असं मी शिजवते. ते शिजवून घेतल्यानंतर मुलांनासुद्धा त्यातलं सूप द्यायचं प्यायला, नाही तर मग भाजीलाही तुम्ही अशी फोडणी द्यायची. आता यामध्ये तो मसाला, त्याच्यामध्ये चिकन मसाला, लकीचा लकी बघा तो चिकन मसाला असतो ना तो घातलेला आहे, त्याने खूप छान छान स्पायसी असं हॉटेलसारखी चव येते. आणि अगदी साधंच बनवते मी, रस्सा बनवते, म्हणजे वाटलं तर पियायला पण छान वाटतं असं लिंबू पिळून. आणि मग भाकरी, आता इथे मला बाजरीची भाकरी आवडते, परंतु ज्वारीची सवय असल्यामुळे ज्वारीचीच भाकरी केलेली आहे. ज्वारीची भाकरी, चिकन आणि लिंबू आणि कांदा, साधं जेवण आहे पण खूप छान वाटतं. असं फॅमिलीसोबत केलं ना की खूप फ्रेश वाटतं आणि सगळे असं गप्पा गोष्टी करत आम्ही जेवण संध्याकाळचं असं हॉलमध्ये करतो. तर इथे जिरा राईस बनवलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी भरपूर साऱ्या तुम्हाला टिप्स दिल्या, शारीरिक रुटीन आपण गृहिणींनी कसं ठेवलं पाहिजे, तर असं रुटीन तुम्ही ठेवलं तर खरंच तुमचं आयुष्यच बदलून जाईल. तर माझा व्हिडिओ आता मी इथेच एंड करते. Thank you.